हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आता आमच्या घरामध्ये माझ्या मुलाचा वाढदिवस आहे, त्यासाठी मी केक बनवत आहे. तर त्यासाठी बघा, आपण मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे एक मोठं, आणि एक वाटी आपण रवा घेणार आहोत. आपण चॉकलेट केक बनवणार आहोत आणि सहज बॅचलर मुलं पण बनवू शकतात. इतका साधा सोपा आपण केक बनवणार आहोत. हे पहा, ह्या वाटीच्याच मापाने सर्व साहित्य आपण घेणार आहोत. तर एक वाटी आपण रवा घेतलेला आहे, पाव वाटी गव्हाचं पीठ घेणार आहोत. आता आपण पाऊण वाटी साखर घेणार आहोत. तुम्हाला जर जास्त गोड केक आवडत असेल तर तुम्ही एक वाटी पण घेऊ शकता. हे पहा, आता आपण अर्धी वाटी दही घेणार आहोत. सर्व या वाटीच्या साईज मापाने घ्यायचं आहे. कमी गोड कमी आंबटवालं दही घ्यायचं आहे. आता अर्धी वाटी दूध घ्यायचं आहे, अर्धी वाटी दही आणि अर्धी वाटी दूध घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण 2 चमचे कोको पावडर घेणार आहोत, कारण आपण चॉकलेट केक बनवणार आहोत त्यासाठी. हे पहा, मी 2 चमचे कोको पावडर घातलेली आहे. आता पाव वाटी तेल घ्यायचं आहे. तर ह्या वाटीच्याच मापाने आपण तेल घेणार आहोत. हे पहा, पाव वाटी आपण तेल घेणार आहोत. मी बाकीचं नंतर घालते, थोडं हलवून घेते, व्यवस्थित मिक्स करायचं आहे. हे उरलेलं तेल पण घालून घेऊया. आणि सर्व आपण आहे ना 5 मिनिटं आता मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे. तुम्ही म्हणता ना किती वेळ मिक्स करायचं, किती वेळ हलवायचं, त्यापेक्षा मिक्सरच्या भांड्यामध्ये केलं ना 5 मिनटं, 4 ते 5 मिनटं व्यवस्थित मिक्स करून घेऊया, फिरून घेऊ, म्हणजे व्यवस्थित एकजीव होतं. आता हे मी मिक्सरमध्ये फिरून घेते 5 मिनटं. तर हे पहा, आपण मिक्सरमध्ये एक जीव असं करून घेतलेलं आहे चांगलं. त्याच्यामध्ये आता आपण दूध पावडर घालणार आहोत.
2 चमचे. आणि आता मी पुन्हा व्यवस्थित फिरून घेते परत एकदा मिक्सरमध्ये. कमीत कमी 4 ते 5 मिनटं फिरून घ्यायचं आहे पूर्ण सर्व, म्हणजे व्यवस्थित बॅटर एकजीव होतं. तर हे पहा, एका बाउलमध्ये आपण हे सगळं बॅटर काढून घेऊया. आणि तेल, शेंगदाणा तेल किंवा स्माईल येणारं तेल असं वापरायचं नाही आहे. आपण रेग्युलर वापरतो बिना वासाचं तेच तेल घ्यायचं आहे, नाहीतर केकला मग वास येतो. असा मऊ लुसलुशीत जाळीदार असा हा केक तयार होतो. एकदम साधा सोपा अय्यंगार बेकरी सारखा आपला हा केक तयार होतो. हे पहा किती छान एकसारखं झालेलं आहे पहा. हे पहा, आता आपण आहे ना हे बॅटर 9 ते 10 मिनटं तरी असंच ठेवून देऊया, म्हणजे रवा जो आहे तो चांगला फुलून येतो आणि मस्त जाळीदार केक बनतो. आता आपण हे 5 ते 10 मिनटं असंच ठेवून देऊया, 10 मिनटं तरी ठेवायचे. हे पहा, आपल्या बॅटरला आता 10 मिनटं होऊन गेलेले आहे. हे पहा, मस्त असं 10 मिनटं तरी मुरू द्यायचे, म्हणजे असा बघा असा रवा जास्त असा फुललाय बघा किती छान असा. आणि काही काही असे कमेंट करतात की दूध कसं गरम घालायचं की कोमट घालायचं, तर तसं काही नाही आहे. दूध आहे ना हे रूम टेम्परेचरचं दही आणि दूध हे दोन्ही आहे थंड असं रूम टेम्परेचरचंच घालायचं आहे. तर आता आपण हे बाजूला ठेवूया. तर आपण याच्यामध्ये केक करणार आहोत. तर हा केक कढईमध्ये पण करू शकतो आणि कुकरमध्ये पण करू शकतो, पण मी आता ओव्हनमध्ये करणार आहे. तर पहा, प्रथम आपण आहे ना हे बघा हे टुटी फुटी घेतलेली आहे, त्याच्यात थोडा मैदा भुरभुरून घ्यायचा आहे. हे पहा, म्हणजे ना ही टुटी फुटी खाली बसत नाहीये, याला असा थोडासा मैदा चोळून घेतला तर, नाही तर केकमध्ये घातलं का मग ही टुटी फुटी असे बसते आतमध्ये, वरच्या वर अशी राहिली पाहिजे, म्हणजे दिसायला पण छान दिसते. हे पहा, आपण याला आता मैदा असा लावून ठेवलेला आहे. आता आपण या डब्यामध्ये थोडं तेल घालून घेऊया. हे पहा, तुमच्याकडे बटर पेपर असेल ना तर बटर पेपर घातला तरी चालेल. तर छान असं आपण सगळीकडे याला तेल लावून घेऊ. सगळीकडे असं व्यवस्थित तेल चोळून घ्यायचंय, म्हणजे केक चिटकत नाहीये. आता मी ह्या 2 वाट्यांमध्ये पण करणार आहे, त्याला पण आपण तेल लावून घ्यायचं व्यवस्थित.
आता ओव्हन आहे ना मी प्रीहीट करण्यासाठी ठेवलेला आहे. कमीत कमी 7 ते 8 मिनटं प्रीहीट करून घ्यायचं आहे ओव्हन आपल्याला. तसं कुकरमध्ये करायचं असेल ना तर ते पण गरम करण्यासाठी ठेवायचा 5 मिनटं तरी. आता त्याच्यावर आपण मैदा भुरभुरून घेऊया. हे पहा, आता सगळीकडे मी असा मैदा भुरभुरून घेतलेला आहे. आता आपण हे बाजूला ठेवूया. आता याच्यामध्ये आहे ना तुम्हाला ड्रायफ्रुट्स घालायचे असले तरी चालतील, चॉकलेट घालायचं असेल तरी, कॅडबरी घालायची असेल कॅडबरीचे तुकडे तरी चालतील. आपण याच्यात आहे ना टुटी फुटी घालून घेऊया, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. याला काही जास्त फेटायची गरज नाही आहे, कारण आपण 5 मिनटं त्याला मिक्सरमध्ये फिरून घेतलेलं आहे, त्यामुळं अजिबात कुठं गाठी वगैरे राहिलेलं नाही. एकदम स्मूथ अशी पेस्ट आपली तयार झालेला आहे बॅटर. हे पहा, आता याच्यामध्ये आपण इनोचं पाकिट घालणार आहोत एक. तुम्ही बेकिंग सोडा, खायचा सोडा घातला तरी चालेल. मी आता इनोचं एक पाकिट घालणार आहे. पहा, आता इनोचं एक पाकिट घातलेलं आहे. त्याच्यात आपण अजून 2 चमचे दूध घालून घेऊया आणि मग व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. एकदा इनो घातला ना तर जास्त वेळ ठेवायचं नाही आहे, व्यवस्थित असं असं मिक्स करून आणि एकाच डायरेक्शनने फिरून घ्यायचं आहे आपल्याला. असं इनो घातल्यानं मस्त असा जाळीदार केक बनतो. हे पहा, व्यवस्थित मिक्स झालेला आहे आपला आता. तर हे पहा, आपण आता डब्यामध्ये घालून घेऊ. ह्या पद्धतीने आपलं हे बॅटर झालेलं पहा, ह्या पद्धतीने झालं पाहिजे, जास्त पातळ पण नाही करायचं. तर याच्यात घालून घेऊया. हे पहा, आपण या डब्यामध्ये बॅटर घालून घेतलेलं आहे केकचं. असं पॅक करून घ्यायचं, म्हणजे कुठं अशी हवा नाही राहिली पाहिजे.
आता ही टुटी फुटी घालून घेऊया आपण. वाट्यांमध्ये पण आता ओव्हनमध्ये ठेवून घेऊया 180 सेल्सिअस डिग्रीमध्ये आणि बोतवर 35 मिनटं आपण आता ठेवून घेणार आहोत. हे पहा, मी ओव्हनमध्ये ठेवून घेतलेलं आहे 30 मिनटं ते 35 मिनटं लावू शकता. 25 मिनटं झाल्याशिवाय उघडायचं नाही आहे, मग चेक करायचं. पाहायचं झालं असेल तर ठीक, नसेल झालं तर पुन्हा 5 मिनटं लावून घ्यायचं. हे पहा, आपला केक तयार झालेला आहे. केक बाहेर काढल्यावर थंड झाल्यावर आपण बाहेर काढून घेतलेला आहे. पहा किती छान असा जाळीदार केक तयार झालेला आहे. पहा, चॉकलेट केक, अय्यंगार बेकरी सारखा छान असा चॉकलेट केक, मऊसूद जाळीदार असा आपला केक तयार झालेला आहे. आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.